तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रसाद गुरव. आम्ही वीर देवस्थानचे पुजारी. वीर देवस्थानचं एक नाथ म्हस्कोबा आणि जोगेश्वरी हे वीर गावामध्ये असणारं मंदिर महाराष्ट्रामध्ये कुलदैवत म्हणून प्रसन्न आहे. संबंध वर्षभरामध्ये या ठिकाणी दोन मोठे उत्सव या ठिकाणी होत असतात. देवाची महती सांगायची झाली तर कमळाची भक्ताच्या पाठीमागं देव भक्तीच्या भुकेला जाऊन देव वीरमध्ये आला. घोड्यावरती वीरमध्ये आल्यानंतर घोडेउड्डा नावाचं मूळ मंदिर आहे, तिथं जे आमचं मूळ स्थान आहे तिथून देव भक्तासाठी वीरला आले आणि वारुळामध्ये असलेल्या या ठिकाणी नाथांनी मूळ स्वरूपामध्ये मूर्तीमध्ये अवतार धारण करून या ठिकाणी ठाण मांडलेलं आहे. वर्षभरामध्ये दोन उत्सव या ठिकाणी होतात. एक उत्सव असतो तो नवरात्री उत्सव. देवीचा जोगेश्वरी माता आहे, त्यामुळे देवीचा नवरात्र उत्सव या ठिकाणी भरतो. संबंध महाराष्ट्रातून तेलवात लावण्यासाठी, देवीला ओटी भरण्यासाठी भाविक भक्त या ठिकाणी गर्दी करत असतात. आणि सगळ्यात मोठा उत्सव, वार्षिक उत्सव तो नाथांचं लग्न म्हणजेच वीरची यात्रा. वीर यात्रा ही गुलालाची उधळण करण्यासाठी अखंड महाराष्ट्रभरातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून भा भाविक या ठिकाणी येत असतात. गुलाल खोबरं उधळून देवाच्या अंगावरचा गुलाल आपल्या कपाळाला लावून ही देवाची दोरी गळ्यात बांधून भाविक या भाविक या ठिकाणून प्रसाद घेऊन घरी जात असतात. वीरमध्ये पुजारी आम्ही गुरव या ठिकाणी परंपरेने पूजा करत असतो. शिंगाडे, बुरुंगले, तरडे, भटकर आणि ढवाण हे देवाचे पाच मानकरी आहेत. ह्या जागेचे देव आले ते राऊत आणि जमदाडे हे देवाचे मानकरी आहेत. गडशी गोसावी गुरव सालकरी हे देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थ समस्त दागिनार यांच्या वतीने देवाचा सगळा कारभार पाहण्याचं काम या ठिकाणी चाललेलं असतं. आणि भक भक्तांना येणाऱ्या अखंड सोयी सुविधा त्यांच्या अडीअडचणीसाठी या ठिकाणी अखंडपणे काम करण्यात येत आहे. देवस्थानचं काम या ठिकाणी चालू आहे.